शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो व माझ्या भारतीय नागरिकांनो, आपण थंबनेल पाहितलं, टायटल देखील वाचलं. आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे आपल्या भारताचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी दहा हजार कोटींचा फायदा. तसं बघायला गेलं तर युद्ध हे कुणाच्याच फायद्याचं नसते. युद्ध हे कधीच व्हायला नको. आपण बघितलं पहिल्या महायुद्धात व दुसऱ्या महायुद्धामध्ये किती नुकसान झालं, मानव जातीचा किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ऱ्हास झाला. मग अशा परिस्थितीमध्ये सर भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे आपल्या भारताचा कशा पद्धतीनं होणार भविष्यात दहा हजार कोटींचा फायदा. आज भारतातील तमाम माझ्या शेतकरी मित्रांना, कास्तकार बांधवांना आणि नागरिकांना हा जो व्हिडिओ आहे तो पाहून या ठिकाणी अभिमान वाटणार. आपल्या सर्वांची छाती ही या ठिकाणी जी आहे ती रुंदावणार, कारण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि अभिमानाची ही सुरुवात आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतो. पण त्यापूर्वी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की भारतीय सैन्यासाठी या व्हिडिओला एकदा लाईक करा, माझ्या इतर कास्तकार बांधव आणि नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवण्यासाठी एकदा शेअर करा आणि आपल्या सैन्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. असाच अभिमान वाढवणाऱ्या आणखीन तुमच्यासाठी स्टोरी व्हिडिओच्या रूपाने येत राहतील. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो व माझ्या भारतीय नागरिकांनो, आपल्या सर्वांसाठी छाती रुंदावणारी ही घटना कशा पद्धतीने घडली मी तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला माहीत असेल की बावीस एप्रिलला आपल्या निष्पाप असणाऱ्या सव्वीस भारतीय नागरिकांचा या ठिकाणी जो आहे तो अंत झाला. तो असणारा क्षण अत्यंत दुःखदायक होता. आज त्यांच्या कुटुंबावरती म्हणजे पर्यायानं आपल्या भारतीय कुटुंबावरती काय त्या ठिकाणी बीतत असेल हे तुम्हाला मला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण चूक नसताना देखील चुकीची शिक्षा या आपल्या भारतीय कुटुंबांना भोगावी लागली. याचं सडेतोड प्रतिउत्तर म्हणून मोदी सरकारने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. आपल्या माता भगिनींचं जे कुंकू पुसल्या गेलं त्याचा हा त्या ठिकाणी परतफेडीचा कालावधी होता.
याच्यात घडलं कसं, तर सात मेच्या रात्रीपासून जोपर्यंत युद्धजन्य परिस्थिती निवळत नव्हती तोपर्यंत भारतीय असणाऱ्या क्षेपणास्त्रांनी व त्यासोबत असणाऱ्या एअर डिफेन्स सिस्टीमने कौतुकास्पद कामगिरी केली. याच्यामध्ये आपल्या सैन्याचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. खरंच हे आपलं सैन्य जीवावर उदार होऊन आपल्या भारताच्या संरक्षणासाठी आगेकूच करते आणि खरं या सैन्याला माझ्याकडून या क्षणी सॅल्यूट. असं सैन्य जगाच्या पाठीवर इतर कोणत्याही देशाचं नाही. आणि आज मला अभिमान वाटतो, गर्व वाटतो जन्माला तेव्हापासून की या पृथ्वी तलावरती या देवानं मला भारतासारखा देश देश म्हणून दिला. हे न फिटणारं मातीचं ऋण आहे की जी कधीही फिटू शकत नाही. जर पुन्हा कधी जन्म घ्यायचा असला तर मी या ठिकाणी देवाला एकच विनंती करेल, फक्त भारतात आणि माझ्या भारतातच मला जन्म दे, कारण भारतीय म्हणून जगण्यात जी मजा, जो अभिमान आहे तो इतर कुठेही नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, झालं कसं, आता हे ऑपरेशन सिंदूर तर लॉन्च झालं, ओके. याच्यानंतर झालं काय मित्रांनो की आपण बघितलं की समोरच्यांनी ही एअर डिस डिफेन्स सिस्टीम तिथं लावली होती, आपण पण लावली. त्यांनी आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमला टार्गेट केलं, धडाधड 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 त्या ठिकाणी जे आहेत क्षेपणास्त्र डागले, त्याच्यामध्ये ड्रोन सुद्धा होते, ओके. आता झालं असं की त्यांचे ड्रोन, त्यांची जी काही शस्त्रास्त्र होती ती आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमच्या सर्कल वरनं त्या ठिकाणी ध्वस्त केली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ते सर्कल जरी भेदल्या गेलं असतं तर आणखीन आपले तीन ते चार सर्कल शिल्लक होते. म्हणजे असं नाही की ते जर आपलं एक सर्कल भेदलं की झालं आपल्याला इकडं अटॅक झाला, अजिबात नाही. फक्त ते एल सेव्हन्टीनचं आणि एस फोर हंड्रेडचं पहिलं सर्कल होतं, असे आणखीन तीन चार सर्कल होते. आपल्याला या परिस्थितीत एकही टक्के नुकसान झालं नाही. शे दोनशे कोटीचं जे नुकसान झालं असेल ते फ्लाईट थोडं कॅन्सल झालं, I P L थोडं लांबलं, याच्यामुळे झालं असेल ते it's okay, no problem. आता बघा झालं कसं, तुम्हाला सांगतो की त्यांनी इथं डागलं, मग त्याच्यानंतर प्रतिउत्तर म्हणून आपण डागलं. आपण पहिल्यांदा काहीच करत नाहीत हे लक्षात घ्या. आपला देश आणि आपले नागरिक एवढे त्या ठिकाणी सज्जन आहेत की समोरच्यानं केल्यानंतर त्याला एक संधी देतात आणि संधी दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्यांची परतफेड केली. पण आता थोडा काळ बदललाय, आपली सहनशीलता थोडी संपत आली, म्हणून एवढी मोठी कारवाई करण्यात आली, ओके. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो झालं असं की हे सगळं घडत असताना आपण एक गोष्ट अनुभवली असेल की त्यांच्यामुळं आपल्या डिफेन्स सिस्टीमला काय झालं नाही, आपलं नुकसान कोणत्या एअरबेसचं झालं नाही, काय नाही. तुमच्यापर्यंत एखादा व्हिडिओ पोहोचला तर फेक व्हिडिओ, काय त्याचा संबंध नाही. आता झालं काय की आपण जेव्हा प्रतिहल्ला चढवला त्याच्यामध्ये त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम फक्त क्षणार्धात संपुष्टात आल्या. त्यांनी कुठून खरेदी केल्या होत्या? चीनकडून. तुम्हाला माहिती आहे चीनचा माल कसा असतो, दिवाळीला फक्त वाजवायचा असतो, फुटला तर फुटला नाही तर तो त्या ठिकाणी फुसका निघाला. मग अशा पद्धतीनं झालं. आता काय झालं की जगामध्ये ज्या ज्या देशांनी चीनकडून शस्त्रास्त्र खरेदी केली आता त्यांची हवा टाईट झाली ना की आता पाकिस्तानचं असं झालंय तर आपण चीनकडून घेतलेल्या मिसाईलचं कसं बाबा, आपण चीनकडून घेतलेल्या मालाचं कसं, बरोबर आहे ना मुद्दा, कारण पैशासारखे पैसे दिले. आणि ह्याच्यात झालं काय सांगतो आता, भारताच्या शस्त्रास्त्राचं नाव लौकिक पूर्ण जगभर झालं. जगामध्ये भारताच्या शस्त्रास्त्राचं नाव लौकिक झाल्यामुळं मागच्या तीन दिवसामध्ये एवढे फोन आपल्याला यायले तर या ठिकाणी की आम्हाला तुमच्याकडून शस्त्रास्त्र घ्यायचेत. कोणी म्हणते तुमची ब्रह्मोस मिसाईल टेक्निक द्या, तुम्ही तुमचं त्या ठिकाणी जे इतर डिफेन्स सिस्टीम आहे ते आम्हाला द्या. आता याच्यात कोणत्याबद्दल कॉन्ट्रॅक्ट होणार नाही होणार ही वेगळी गोष्ट, परंतु याच्यामुळं काय झाले की एक तर तुम्ही बघा दोन हजार तेरा चौदाला भारताचं जे निर्यात होती संरक्षण क्षेत्राची ती होती सहाशे कोटी. आता मागच्या वर्षीचाच मी अहवाल तपासत होता तेव्हा ही निर्यात चोवीस हजार कोटी झाली. किती पट या ठिकाणी वाढ झाली बघा तुम्ही मित्रांनो, चाळीस पट. आणि आता तुम्हाला सांगतो की एवढी जबरदस्त रीग लागणार आहे, सत्तर ते ऐंशी देश या ठिकाणी भारताकडून शस्त्रास्त्र हे आता घेत आहेत आणि आणखीन या देशांच्या ऑर्डर्स वाढून इतर देश सुद्धा शस्त्रास्त्र खरेदी करणार आहेत. याच्यामध्ये युरोप खंडातील सुद्धा देश आहेत, अमेरिका खंडातील देश आहेत आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, अमेरिका सुद्धा काही शस्त्रास्त्र भारताकडून खरेदी करणार आहे. ज्यांच्याकडे शस्त्रास्त्राची मागणी करण्यासाठी सुरुवातीला रांगेत लागावं होत लागावं लागत होतं ते आता मोठ्या महाशक्ती ज्यांना स्वतःला म्हणून घेतात त्या सुद्धा आपल्याकडून स्वस्ताची पण मजबूत मेड इन इंडिया पण क्वालिटीची शस्त्रास्त्र खरेदी करायला तयार होत आहेत. खऱ्या अर्थानं मग आपला भारत देश या ठिकाणी शक्तिशाली होतोय का? यस. आपला भारत देश आर्थिक महासत्ता बनण्याच्या तयारीत आहे. यस. आणि मग अशा परिस्थितीत बघा की आपला माल एकदम क्वालिटीचा, आपली शस्त्रास्त्र एकदम क्वालिटीची आणि याचं नावलौकिक जर जगभर झालं तर तुमची माझी छाती ही फुगणार का नाही, रुंदावणार का नाही? त्याच्यामुळे रुंदावली. आणि इन प्रॅक्टिकल विचार करायला गेलं तर पुढील एका वर्षामध्ये कमीत कमी दहा हजार कोटीचा नव्यानं या ठिकाणी शस्त्र निर्यातीचा कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या युद्धजन्य परिस्थितीत सुद्धा या मंदीत संधी भारतानं अशी साधली आहे. पण भारतानं काही वेगळं केलं नाही, भारतानं जे आहे ते त्या ठिकाणी केलं. भारताचा माल जगभर लोक म्हणतात क्वालिटीचा असतो, भारताचा माल क्वालिटीचा असतो, भारताचे व्यक्ती लोक हे क्वालिटीचे असतात आणि भारताचं सैन्य तर एवन क्वालिटीचं आहे. त्याच्यामुळं भारताच्या व्यक्तीवरती, सैन्यावरती आणि क्वालिटीवरती कधीही कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी जो आपण म्हणतो डाऊट नव्हता. आणि याच्यामुळे मित्रांनो इथून पुढे भारत देश, फक्त तुम्हाला वाटत असेल की भारत काय विकतो, भारत तांदूळ निर्यात करतो, भारत काय विकतो, भारत कांदा विकतो. आता कांद्याचे तांदळाचे दिवस तर आहेत, पण याच्यासोबत भारत आता शस्त्रास्त्र निर्यात करत आहे आणि पुढील एका वर्षात दहा हजार कोटीचे शस्त्रास्त्र हे निर्यात होणार आहेत. ही फक्त सुरुवात आहे. ये तो सिर्फ झाकी है, पूरी दुनिया को झुकाना अभी बाकी है, असं म्हणायला हरकत नाही. आणि खऱ्या अर्थानं आज हा व्हिडिओ सादर करत असताना एवढं जबरदस्त वाटतंय, आज एक भारतीय म्हणून एवढं भारी वाटतं की खरंच जन्माला यावं तर आपल्या आईवडिलाच्या पोटी, ते देखील आपल्या भारतभूमीमध्ये, आणि असा सोहळा पुन्हा व्हावा आणि असं हे व्हायला हवं. तर या पद्धतीने युद्ध अजिबात होऊ नये, परंतु या युद्धानं जे भारताचं एक नावलौकिक झालं त्याला मात्र त्या ठिकाणी खरंच तोड नाही. आजही ज्या कुटुंबावरती ही अडचण आली त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि एक भारतीय म्हणून तुमच्यासोबत आम्ही जोडले राहणार, कारण तुम्ही जरी नावानं आडनावानं वेगळे असले तरी आपलं रक्त फक्त भारताचे आणि भारतीयासाठी एवढं मात्र खरं. तर या पद्धतीनं तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला, खरं तुम्हाला सुद्धा बरं वाटलं का नाही की आपण पहिले आयात करत होतो, पण आज आपल्या मालाची क्वालिटी बघून, आज शस्त्रास्त्राची क्वालिटी बघून या ठिकाणी जग आयात करण्यासाठी रांगेत लागले. जर हे सगळं तुम्हाला आवडलं असेल, भारतीय सैन्याचं शौर्य आवडलं असेल, तर एकच विनंती करतो बाबांनो की हे आपलं चॅनल आहे, हे आपल्या भारतीय सैन्याचं चॅनल आहे, हे साध्या शेतकरी मित्राचं कास्तकार बांधवाचं चॅनल आहे. म्हणून या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि जास्तीत जास्त माझ्या अभिमानी भारतीय नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा. त्यांना सुद्धा अभिमान वाटू द्या, त्यांची सुद्धा छाती फुगू द्या. आणि जे काही तुमच्या मनात आहे धडाधड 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 भारतीय सैन्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला म्हणू इच्छितो. व्हिडिओ आवडलाय ना, लाईक करा आणि शेअर करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, त्यापूर्वी सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, अशाच एका अभिमानास्पद व्हिडिओला घेऊन तुमच्यासमोर सादर करील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे माझी शेतीच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप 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 आभार.